हा, नमस्कार. हे कसं काय झाला अपघात?
अ, बसला प्राथमिक असं दिसतंय की बसला पाठीमागच्या साईडने ही प्रवासी वाहतूक करणारी जी व्हॅन आहे, आळेफाटा नारायणगाव चालते, तिने पाठीमागनं धडक दिलेली अशी बसला.
हां. अच्छा.
हो, तर तिथं भरपूर गर्दी असल्यामुळे तिथं म्हणजे एक आठ जण असे मयत आहेत असं म्हणजे कळालेलं आहे.
म्हणजे ही अ, जीप गाडी होती कोणत्या रूटमधली होती? आळेफाटा नारायणगाव होती कसं?
आळेफाटा, हो, आळेफाटा नारायणगाव रूटला चालणारी गाडी होती आणि दीपाली फर्निचर आहे आपलं मुक्ताई धाब्याजवळ, तिथे अपघात झालेला आहे
हां. अच्छा, म्हणजे ते पुढे एस टी थांबली होती का कसं होतं? काय कळली माहिती तुम्हाला?
हा. तसं काय गर्दीमुळं काय जास्त असं आढळलं नाही. तिथे सध्या वातावरण सध्या भरपूर गर्दी असल्यामुळे काय कळलं नाही. मग तात्काळ तिथं मदत वगैरे अशी करावं लागली तिथं.
बस किती लोक मग येतात टोटल?
आठ आठ लोक मयत आहेत.
आणि जखमी?
जखमी म्हणजे गाडी भरपूर प्रवासी भरले होते, गर्दीमुळे साहेब काय एवढं कळालं नाही काही.
बर, मग काही म्हणजे उपचार सुरू आहेत का असं जखमीवर काही?
हो. हो हो, चालू आहे, चालू आहे, उपचार चालू आहेत. उपचारात म्हणजे गाड्यामधून शिफ्ट केलेले त्यांना जवळच्या दवाखान्यामध्ये.
बरं बरं. नारायणगाव मुक्ताई ढाब्याजवळ हा अपघात घडलाय.
हो हो, दीपाली फर्निचर आहे ना मोठं.
एस टी एस टी थांबली होती का कसं होतं? चालू होती?
साहेब ते काय कळालं नाही नेमकी स्पॉटला आहे ना आम्ही गर्दी गेल्यानंतर आम्ही तिथं पोहोचतो, गर्दी होती त्यामुळे थांबलो आणि तिथं मग मदत कार्य चालू केलं.
ओके ओके, ठीक आहे ठीक आहे, चालेल. धन्यवाद तुम्ही मदत कार्य करताय, माहिती दिल्याबद्दल.
हो हो. हो हो हो, धन्यवाद.
हो.
हो.